आदरणीय बाबा उपराकार लक्ष्मण माने, सुप्रसिद्ध पत्रकार संपादक अरुणजी खोरे, मेहता प्रकाशनाचे अखिल मेहता, शशीताई. खरं तर शशीताईंच्या उल्लेखाशिवाय लक्ष्मण माने हे नाव पूर्ण होत नाही. शशीताईंचंच नाव पहिलं घेतलं. आणि अनिल अवचटांच्या आलेल्या दोन्ही कन्या मुक्ता, यशोदा, आपण सर्व मान्यवर. प्रथम मला हा बहुमान दिल्याबद्दल लक्ष्मण मानेंचे मी मनापासून आभार मानतो. खरं तर त्यांना या प्रकाशनासाठी खूप अधिक दिग्गज मोठी व्यक्ती ही मिळाली असती, पण त्यांनी मला एक प्रकारे हा आदेशच दिला. मला क्षणभर त्यांना म्हणावंसं त्यावेळेला वाटलं होतं की बा मला वाटतं अधिक तुम्हाला खूप मोठ्या व्यक्तीची या प्रकाशनासाठी गरज आहे, कारण लेखकही मोठा, लेखकांनी ज्याच्यावर लिहिले तोही खूप मोठा. पण तो आदेश समजून मी आज इथे तुमच्यासमोर उभा आहे. लक्ष्मण मानेंचा उल्लेख उपराशिवाय पूर्ण होत नाही. आणि उपरा अनिल, खरं तर अनिल हे पुस्तक हे अनिल अवचट या व्यक्तीवरचं पुस्तक आहेच, तसं तो उपरा भाग दोन पण आहे. आणि ही वाटचाल फार मनो मनोहर आहे. म्हणजे ज्या वेळेला अनिल अवचटांनी लक्ष्मण मानेंना सांगितलं की तू लिहिलं पाहिजेस, तेव्हा ते म्हणाले की बाबा मी लेखणी कुठं हातात धरू, लिहिणं वामणाचं, दाणं कुणब्याचं आणि गाणं महाराचं. आता माझ्या गळ्यात माझ्या हातात लेखणी कुठं देता? अनिल अवचटच ते करू जाणे की त्यांनी ती लेखणी लक्ष्मण मानेंच्या हातामध्ये दिली. आणि जे लक्ष्मण माने म्हणत होते की अरे पिढ्यानुपिढ्या फक्त गाणं हेच आमचं काम होतं, त्या लक्ष्मण मानेंनी ती लेखणी घेतली आणि अशा ताकदीने उपरा त्यांनी चितारलं की मराठी साहित्य खडबडून जागं झालं. एकोणीसशे ऐंशीची ही गोष्ट आहे. मी ऐन विशीमध्ये होतो, नुकतंच बलूतं वाचलेलं होतं. बलूतं वाचलं आणि त्या धक्क्यातनं जरा कुठंतरी सावरण्याचा प्रयत्न करतोय, ते दणकन उपरा येऊन आदळलं. हादरून गेलो, उन्मळून गेलो.
अरे हे जीवन तर आपल्याला माहितीच नाही. तसं पाहिलं तर मी स्वतःही काही फार अशा काही सुबत्तेच्या घरात जन्माला आलेलो नव्हतो. आम्ही सार्वजनिक संडासाच्या वाड्यात गुरुवार पेठेमध्ये राहत होतो. चारी बाजूला बायका नळावर मनसोक्त भांडणं करायच्या. पलीकडे हातभट्टीचा गुत्ता होता. आठवड्यात एखादी तरी मारामारी हातभट्टीच्या दोन गँगची होत असायची. अशा वातावरणात मी वाढलो होतो, पण तरी देखील मला माझं जगणं हे खूप श्रीमंत वाटायला लागलं. असं काही त्या उपरा आणि बलुतांनी त्यावेळेला दाखवून दिलं. मला स्वतःला नेहमी असं वाटतं की उपरा ही भटक्या विमुक्तांच्या, दलितांच्या, गावकुसाबाहेर जगणं केलेल्या सर्व लोकांच्या संपूर्ण वेदनेची गाथा आहे. पण त्याचबरोबर आपल्या समाजात शेकडो वर्ष असा समाज आहे हेच माहिती नसणाऱ्या, सगळ्या संवेदना हरवून बसलेल्या लोकांच्या त्या समाजव्यवस्थेची ती लक्तरपण आहे. त्याचबरोबर त्या समाजव्यवस्थेचा हा पंचनामा पण आहे आणि एक प्रकारे भक्त्या विमुक्तांच्या स्वातंत्र्याचा तो जाहीरनामा पण आहे. उपराचं मराठी साहित्यातलं स्थान हे आढळ आहे आणि ते तसंच आढळ राहील. उपराची भाषा ही कैकाडी भाषा आहे आणि एक फार छान आठवण तुम्ही अनिल पुस्तकामध्ये लिहिली आहे की प्रकाशकांकडे गेल्यावर तिथे एक संपादक नावाचा जो एक प्राणी असतो, माफ करा, आणि तो ठरवतो की या पुस्तकाची लायकी आहे की नाही या प्रकाशनाने घेण्याची. त्या संपादकानं लक्ष्मण मानेंना सांगितलं की अरे ही भाषा तुला बदलली पाहिजे, कारण जो मराठी वाचक पुस्तकं वाचतो त्या वाचकाला ही भाषा काही पेलणार नाही, रुचणार नाही, त्याच्या गळ्याखाली उतरणार नाही. खरा अर्थ तोच होता. आणि मग तू हेच अनुभवली, ह्याच आठवणी लिही, पण त्या मध्यमवर्गीय भाषेमध्ये लिही. अनिल अवचटांच्याच आग्रहामुळं त्या प्रकाशनाला वाकवा वाकावं लागलं आणि लक्ष्मण मानेंनी त्यांच्याच त्या बोलीभाषेमध्ये हे पुस्तक लिहिलं. आणि त्या अर्थानं कैकाड्याच्या हातामध्ये लेखणी आल्यावर बामणाची विद्वत्ताही कशी धुळेला मिळते हे त्यांनी दाखवून दिलं.
उपरा ते अनिल या प्रवासामध्ये अजून एक गोष्ट मला सांगितली पाहिजे की त्यांच्या अख्खं आयुष्य वाट्याला दुःख, दारिद्र्य, दैन्य, उपहास, अपमान असा आलेला असताना एक लक्ष्मण माने नावाचा तरुण हा परिवर्तनवादी चळवळीला जोडला जातो. त्याचं फार मोठं श्रेय दाभोळकरांना आहे, अनिल अवचटांना आहे, संपूर्ण समाजवादी चळवळीला आहे, पुरोगामी चळवळीला आहे. त्यावेळेला दाभोळकर जे काही समाजवादी युवक दल चालवत होते त्याला आहे, राष्ट्रसेवा दलाला आहे. पण अशा तऱ्हेचे अपमान, दारिद्र्य, नरक यातना भोगणारी माणसं देशभर कोट्यावधी आहेत. एखादाच लक्ष्मण माने हा अशा चळवळीला जोडला जातो आणि त्याच्या आयुष्याचं सोनं होत असतं. आणि एक अत्यंत जबरदस्त असं नेतृत्व, संघर्ष करणारं हे भटक्या विमुक्तांना मिळून जातं. हा जो प्रवास आहे तो जसा उपरामध्ये नरक यातना ज्या काही भोगाव्या लागल्या, ज्या समाजव्यवस्थेमुळे भोगाव्या लागल्या, त्याचं चित्रण आहे. अनिलमध्ये एक फार उल्लेख जो काही आला आहे तो मला फार अस्वस्थ करून गेला, ज्याला मी नरके यातना म्हणेन. मी काय म्हणतोय हे पुस्तक वाचल्यावर तुम्हाला सगळ्यांना लक्षात येईल. म्हणजे हा प्रवास या दोन पुस्तकांमधला नरक यातना ते नरके यातना असाच आहे, त्याचा उल्लेख त्यांनी पहिल्यांदा याच्यामध्ये केलेला आहे. अर्थात त्याच्यावर त्यांचं एक स्वतंत्र पुस्तक आहेच. अनिल अवचटांबद्दल तर किती बोलू आणि किती नको असं व्हावं अशीच व्यक्ती माझ्या आयुष्यात आलेली ती आहे. म्हणजे पहिली आठवण मला सांग, खूप लहानपणापासून मी त्यांना पाहत आलो आहे आणि एक फार वेगळं आकर्षण त्या व्यक्तीबद्दल नेहमीच वाटत गेलं. एक अत्यंत मनस्वी कलंदर कलाकार, पुन्हा अत्यंत समर्थ असा साहित्यिक, चळवळीतला पुन्हा कार्यकर्ता की जो अनेक चळवळींमध्ये उतरला. म्हणजे या माणसाची गंमत अशी की हा कधीच नेता बनू इच्छित नव्हता, पण असा असूनही तो प्रत्येक पुरोगामी चळवळीचा कार्यकर्ता बनू इच्छित होता. हे फार अवघड असतं, हे अतिशय अवघड असतं. ज्या पद्धतीने अनिल अवचट आयुष्य जगत गेले संपूर्ण. पहिली खऱ्या अर्थानं माझी आठवण येते अशी की साधनेमध्ये जेव्हा झपाटले पण ते जाणते पण ही एक लेखमाला चालू झाली आणि मला दाभोळकरांनीच निरोप पाठवला की तूही एक तीन लेख त्याच्यामध्ये लिही. ते मी लिहिले. पहिला लेख प्रसिद्ध झाला आणि सगळ्यात पहिला फोन, तेव्हा मी लातूरला एक व्याख्यान देऊन परतत होतो, रस्त्यात होतो, तो आला तो अनिल अवचटांचा. अरे अभिजित काय लिहिलेस रे? तर मी आपला अनिल अवचट मला खूप बरं वाटलं तुमच्यासारख्याचा फोन यावा. एक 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 मिनटं म्हणले, पहिल्यांदा तुला सांगतो मला अनिल म्हण.
आणि आहो जावो अजिबात म्हणू नकोस म्हणजे मला फार अवघडल्यासारखं होतं. त्याचाही तुम्ही उल्लेख त्याच्यामध्ये केलेला आहे. तेव्हा म्हणलं बा मी एक कबूल करतो की मी अरे तुरे म्हणेन, पण मला नुसतं अनिल म्हणणं शक्य नाही, मी अनिल काका म्हणेन. अर्थात मी अनिल काका म्हणतच होतो, पण खूप वर्षांनी एकमेकांशी बोलत होतो तोपर्यंत हे इतके मोठे साहित्यिक झालेले होते की अशा व्यक्तीला आपण काही अरे तुरे म्हणणं, काका म्हणणं, अनिल काका म्हणणं हेही काही मनाला तेव्हा रुचत नव्हतं. ही खऱ्या अर्थानं आमची एक वेगळी झालेली भेट. अनिल अवचट ही व्यक्ती एक अथांग माणुसकीचा सागर असणारा साहित्यिक असंच मी त्यांचं वर्णन करेन. म्हणजे त्या माणसाच्या हृदयामध्ये इतकी अथांग माणुसकी ओतप्रोत भरलेली होती, रंध्रा रंध्रामध्ये माणुसकी भरलेली होती की जिथे जिथे त्या माणुसकीचा मुडदा पडताना त्यांना दिसला तिथं तिथं अनिल अवचट धावून गेले आणि त्यांची लेखणी ते दुःख कागदावर उतरवत राहिली. त्यांचं एक एक पुस्तक माणसं घ्या तुम्ही, आणि पुन्हा अनेक आयुष्यात आलेल्या माणसांच्याबद्दलही इतकं सुंदर गहिरं असं लिखाण केलेलं आहे त्यांनी. मग त्याच्यात घरातली मोलकरीण देखील त्यांनी चितारलेली आहे. हे फार विशेष आहे. म्हणजे अनेक मोठमोठी माणसं आयुष्यात आलेली, त्याच्यामध्ये एस एम येतात आणि घरामध्ये काम करणारी मोलकरीण पण येते आणि ही त्यांची जीवाभावाची माणसं म्हणून आपल्यासमोर येत राहतात. असा समर्थ साहित्यिक. या दोघांच्याही साहित्याच्या निमित्ताने दोन प्रश्न मराठी साहित्याला त्या त्या वेळेला पडले. लक्ष्मण मानेंच्या साहित्याच्या वेळेला प्रश्न पडला की साहित्याची भाषा काय असली पाहिजे, आणि साहित्याची तेव्हाची भाषा ठरलेली होती. ती भाषा पुण्याच्या सदाशिव पेठेने ठरवलेली भाषा होती. त्या भाषेतलं साहित्य हेच अभिजात साहित्य, तीच अभिजात मराठी, दुसरी ही मराठीच नाही, ती भाषाच नाही. अशा काळामध्ये लक्ष्मण मानेंनी उपरा लिहिलं आणि त्यांनी मराठी सारस्वताला दाखवून दिलं की साहित्याची भाषा ही भटक्यांच्या जगण्याची जी दैनंदिन भाषा आहे ही पण भाषा होऊ शकते. ते पुस्तकही घराघरामध्ये जाऊ शकतं. आणि अनिल अवचटांच्या साहित्याच्या निमित्ताने एक वेगळा प्रश्न निर्माण झाला की याला साहित्य म्हणायचं का? मराठीतले भले भले साहित्यिक म्हणले की हे साहित्य नाही, मग याला रिपोर्ताज म्हणा, तुम्ही काय म्हणायचं ते म्हणा, पण हे साहित्यच नाही. आम्ही या माणसाला साहित्यिक मानत नाही. म्हणजे साहित्य म्हणजे कथा, कादंबऱ्या, काव्य, समीक्षा, वैचारिक लिखाण, नाटक, पण याच्या पलीकडं साहित्याचा काही वेगळा फॉर्म असू शकतो हे मराठी सारस्वतच त्याबद्दल अनभिज्ञ होतं.
आणि म्हणून अनिल अवचटांचं मराठी साहित्याने आभार मानले पाहिजेत की एक वेगळं दालन अनिल अवचटांनी मराठी साहित्याच्या सारस्वतामध्ये उघडून दिलं. आणि तसं पाहायला गेलं तर तुम्ही त्यांचं एक एक पुस्तक हातामध्ये घ्या, माणसं घ्या, गर्द घ्या, नीट ही पुस्तकं आपण वाचली तर लक्षात यायला लागतं की अनेक वंचितांची, दुःखितांची, दलितांची, पतितांची ती आयुष्याची कादंबरी आहे. त्यांच्या त्या जगण्याच्या कथा आहेत, त्यांच्या वेदनेचं ते काव्य आहे. आणि ज्या समाजव्यवस्थेने त्यांच्यावर हे जगणं लादलं त्या समाजव्यवस्थेची ती समीक्षा आहे. म्हणजे मराठी साहित्य त्यावेळेला ज्या ज्या गोष्टींना साहित्य मानत होतं ती प्रत्येक साहित्याची गोष्ट ही अनिल अवचटांच्या त्या रिपोर्ताजमध्ये सामावलेली होती. आणि म्हणून मी त्यांना फार मोठा साहित्यिक मानत गेलो. तेव्हा मला फारसं कळायचं नाही, बाकी साहित्य खूप वाचलं होतं, खांडेकरी वाचले होते, नासी फडकेही वाचले होते. आणि मग अशा वेळेला मला आठवण झाली ती म्हणजे साने गुरुजींवर झालेल्या एका वादाची. गुरुजींनी एकोणीसशे चौतीसच्या सुमाराला टॉलस्टॉयच्या एका पुस्तकाचं मराठीमध्ये भाषांतर केलं, कला म्हणजे काय, what is art. ते तसंच पडून राहिलं आणि नंतर बऱ्याच वर्षांनी ते छापायचा घाट घातला गेला. गुरुजींनी त्याला प्रस्तावना लिहिली आणि त्या प्रदीर्घ प्रस्तावनेमध्ये पुन्हा साहित्य कला म्हणजे काय नक्की, हे मानदंड कसे असतात याच्याबद्दल काही अत्यंत प्रखर अशी मतं मांडली. ही मतं मांडल्यावर प्राध्यापक क्षीरसागर नावाचे एक फार मोठे क्षीरसागर, के के क्षीरसागर हे फार मोठे साहित्यिक असे काही खवळून उठले आणि त्यांनी साने गुरुजींवर जी काही टीका केली आहे ती मुळातनं वाचण्यासारखी आहे. आज ती वाचून हसायला यायला लागतं. त्यांनी काय काय त्या भाषेला म्हटलं नाही. ही गबाळी भाषा आहे, ही दुर्बोध भाषा आहे, कोकणातली भाषा आहे, याच्यामध्ये प्रचंड व्याकरणाच्या चुका आहेत, म्हणजे अक्षरशः ही बेकार भाषा आहे. आणि या अशा तऱ्हेची भाषा लिहून पुस्तकं लिहिणाऱ्या माणसाला साहित्यिक मानणं म्हणजे थट्टा आहे. याच लेखाचा आधार घेऊन पुण्याच्या वसंत व्याख्यानमालेमध्ये नासी फडक्यांनी एक व्याख्यान दिलं आणि त्या व्याख्यानाचं शीर्षक होतं सत्यम शिवम सुंदरम साहित्यातली बुवाबाजी. आणि फडक्यांनी तेव्हा अशी मांडणी केली की समाजाभिमुख लिखाण हे साहित्य मानूच नाही आणि म्हणून साने गुरुजींना आम्ही साहित्यिक मानत नाही.
त्या वादाच्या पार्श्वभूमीवर आपण समाजाभिमुख लिखाण नुसतंच नाही तर समाजाचं एक संपूर्ण जगणं समोर मांडून समाजाला हादरून टाकणाऱ्या लेखकापर्यंत आणि स्वतः त्या अर्थानं प्रिव्हिलेज वर्गामध्ये, ज्याला प्रिव्हिलेज हा शब्द आपण वापरतो, जन्माला येऊन पुन्हा त्याच वर्गात जाऊन त्यांचं जगणं मांडणारा दुसरा अनिल अवचट नावाचा साहित्यिक इथपर्यंत येऊन पोचतो. पण काळ बदलल्याचा फायदा हा नक्कीच आहे. तुमच्या दोघांच्याही वेळेला थोडे थोडे हे वाद होऊन गेलेले आहेत, नाही असं नाही. मला स्वतःला आठवण येते की अनिल अवचटांच्या लिखाणाला नाकारणारी, त्यांना साहित्यिक म्हणून दर्जा नाकारणारी माणसं त्यावेळेला मी पाहिलेली आहेत. पण आज एक नक्की आहे की जसं पु ल देशपांडेंनी सांगितलं होतं की अरे साने गुरुजींना तुम्ही कोण साहित्यिक मानणारे, सगळं मराठी सारस्वताचं लिखाण एका तागडीत घातलं तरी देखील साने गुरुजींच्या एका फक्त श्यामच्या आईची तागडी ही खालीच राहील. त्याचं वजन अधिकच असेल. अनेक लेखक त्यांच्यावर टीका करणारे काळाच्या ओघात लुप्त झाले. आजही साने गुरुजी घराघरात आहेत आणि श्यामची आई पिढ्यानुपिढ्या घडवतीये. तसंच उपरा आणि अनिल अवचटांची अनेक पुस्तकं ही माणसं घडवण्याचं काम करणार आहेत. या पुस्तकांमध्ये माणसं घडवण्याची ताकद आहे. पण या पुस्तकात फक्त तेवढीच ताकद नाही, कारण माणूस घडून फक्त प्रश्न सुटत नाही, तर त्या माणसाला संघर्षाची प्रेरणा दिल्याशिवाय समाज उभा राहत नाही, तो बदलून जात नाही. ती ताकद तुमच्या दोघांच्या लिखाणामध्ये आहे. बंद दरवाजा तुम्ही त्याच्यामध्ये असं म्हटलंय की बाबा मी एका वेगळ्या समाजाच्या जगण्याकडं बघण्यासाठी एक दरवाजा केला. मानेसाहेब, आज मला मनापासून असं वाटतं की जे काही सगळं आज देशामध्ये घडतंय, एकतर भीती वाटायला लागली की हा दरवाजा जो काही किलकिला करण्याचा तुम्ही साहित्यातनं प्रयत्न केला तो दरवाजा पुन्हा बंद होतोय की काय, आणि म्हणून आपल्याला आता असं केलं पाहिजे की त्या बंदर दर दरवाजाला किलकिल करून चालणार नाही, त्या दरवाजावर आपल्याला लाथ मारावी लागेल. हा दरवाजा ज्या समाजाच्या व्यवस्थेच्या चौकटीमध्ये बसवला आहे ती चौकट आपल्याला उद्ध्वस्त करावी लागेल. आता आपल्याला दार उघडून वगैरे काही घडणार नाही, कारण दुर्दैवानं त्यावेळेला संवेदना नसणारा समाज तुमची पुस्तकं वाचून हादरून गेला, पण आज कुठलीच संवेदना नसणारे आणि पुन्हा त्या बंद दरवाजाला ज्या चौकटीत बसवलंय त्या मनुवादी चौकटीला प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करणारी माणसं सत्तेवर आहेत.
म्हणजे गंमत बघा, राजकीय संपूर्ण व्यवस्था, मुळात समाजव्यवस्था त्यांच्याबरोबर आहेच, आणि त्या राजकीय सत्तेच्या मदतीनं ते आणू पाहत असणारी अर्थव्यवस्था, ह्या सगळ्या गोष्टी आता पुन्हा एका नव्या जाती व्यवस्थेला जन्म घालत आहेत. खाजगीकरणाच्या आडून सर्व वंचितांचे हक्क आता हिरावून घेण्याचं षडयंत्र रचलं गेलं आहे आणि नव्या शिक्षण धोरणाच्या मदतीने नवी बारा बलुतेदारी जन्माला घालण्याचं गाठ घातलेलं आहे. पुन्हा चक्र उलट्या दिशेला फिरते आणि मला दोनच गोष्टींची चिंता आहे. तेव्हा तुम्ही एक फार सुंदर वाक्य लिहिले की मी शिकत होतो, माझ्या घरात कुठली शिक्षणाची परंपरा नसताना मी शिकत होतो, पण मला असं वाटायचं की शिकलो तर माझं ब्राह्मणीकरण होईल का, आणि तीच ब्राह्मणी व्यवस्थेनं दिलेली मूल्य जगत मी पुढं जाईन का, तीच स्वप्न पाहत मी पुढं जाईन का. तुम्ही शिकलात, तुमचं ब्राह्मणीकरण झालं नाही, पण शिक्षण ब्राह्मणीकरण करतं हे मात्र मी मान्य करतो. आणि मी तर त्याच्या पुढे जाऊन असं म्हणतो आजकाल की जेवढा जेवढा उच्च शिक्षित तेवढा तेवढा मूर्ख माणूस आपली व्यवस्था जन्माला घालते. हे पन्नास कोटी कोण आहे तिकडे डुब्या मारतायत? चोपन्न कोटीचा आकडा झालाय. चोपन्न कोटी लोकांनी आपली पापं धुतली आहेत. म्हणजे आता पुढची बारा वर्ष पापं करायला मोकळे आहेत सगळे, कारण कुंभमेळा बारा वर्षांनी होणार आहे, मधला आहे तो. आता तिथं सगळी पापं धुतली जातात का अर्ध धुतलं आता मला माहिती नाही, धर्मव्यवस्थेने काय लिहिलंय मला माहिती नाही. चोपन्न कोटी लोक तिथं डुबक्या मारतायत. त्याच्यामध्ये उच्च शिक्षित डॉक्टर्स आहेत, वकील आहेत, प्राध्यापक आहेत आणि शास्त्रज्ञ पण आहेत. समाजव्यवस्थेने हे काय जन्माला घातलंय? मी मी आपलं आता फक्त एकच गाणं म्हणतो की राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते. अशी ही अवस्था आहे, अशी शिक्षण व्यवस्था आपण जन्माला घातली आहे. पण माझी दुसरी चिंता जी आहे ती अधिक गंभीर आहे आणि ती म्हणजे आजचं राजकारण दलितांचं, भटक्यांचं, वंचितांचं ब्राह्मणीकरण करत चाललंय आणि ते करण्यामध्ये त्यांना फार मोठं यश यायला लागलंय. मगाशीच तुम्ही म्हणालात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संसदेमध्ये अपमान केला जातो. महाराष्ट्राचा राज्यपाल छत्रपती शिवाजींचा अपमान करून थांबत नाही, तर तो महात्मा फुले आणि सावित्रीबाईंचाही अपमान करतो. तो एक टुकार नट उभा राहतो राहुल सोलापूरकर नावाचा, तो पुन्हा आंबेडकरांचा अपमान करतो. आणि हे सगळं घडतं आणि समाज हलत नाही, समाज रस्त्यावर उतरत नाहीये. या समाजातली जी माणसं आता सत्तेच्या खुर्च्यांवर आहेत तिथंही ती हलत नाहीयेत. हे बहुजन समाजाचं, दलितांचं झालेलं ब्राह्मणीकरण आहे. आता या ब्राह्मणीकरणाच्या विरुद्ध आम्हालाही लढायला पाहिजे आणि तुमच्यासारख्यांना लढण्यासाठी साथ दिली पाहिजे. बाबा आयुष्यभर यासाठी लढत आलेलेच आहेत. बाबा लढतायत, आजही लढतायत. आत्ताही बाबांनी उपोषण केलं, मंडईमध्ये धरणं धरलं, महात्मा गांधींच्या पुतळ्यापाशी मनोव्रत धारण केलं. व्यवस्थेच्या विरुद्ध बाबा आजही लढतायत. आणि बाबा, परिस्थिती निराशाजनक असली तरी तुमच्यासारख्याला लढताना बघून आम्हाला निश्चितपणे ती उमेद ही जागवली पाहिजे. आज या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्ताने तुम्ही मला इथे बोलवलं, प्रकाशन करण्याचा ज्याला मी योग्य नाही असा बहुमान मला तुम्ही दिलात, त्याबद्दल मी तुमचे मनापासनं आभार मानतो. लक्ष्मण माने, तुम्ही नुसते लेखक नाही आहात, तुमच्या एका हातात लेखणी आहे, ती लेखणी हे तुमचं शस्त्रच आहे, दुसऱ्या हातामध्ये तुमच्या एक सत्याग्रहाची तलवार आहे. तुम्ही संघर्षशील लेखक आहात. असा संघर्षशील लेखक हा फक्त त्या अर्थानं ज्याचा राष्ट्रसेवा दल परिवर्तनवादी चळवळीशी संबंध येतो अशीच व्यवस्था जन्माला घालते. आणि तुम्ही सतत असेच लढत पुढं जाल याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीच शंका नाही. आपण सगळ्यांनी जर जिद्द बांधली तर पुन्हा हे चक्र आपल्याला उलटं नक्कीच फिरवता येईल. वेळ गेली असं कधीच मानू नये असं मानणाऱ्यापैकी मी आहे. हताश होणं हा आमचा स्वभाव नाही. एस एमना मी फार जवळनं पाहिले. अत्यंत निराशेच्या अंधाराच्या काळात सगळ्यात जास्त पेटून उठून आम्हाला प्रकाशाची मशाल हातामध्ये देण्याचं काम एस एम करायचे. एस एमला कधी मी हरलेलं पाहिलं नाही. बाबाई त्याच मार्गावर नाही, भाई त्याच मार्गावरनं आयुष्यभर गेले. शेवटच्या क्षणापर्यंत देखील भाईंनी कधी आशावाद सोडला नाही आणि त्यांच्या मनातला जो दगदगता संघर्षाचा ज्योत होती ती कधी त्यांनी तेवून दिली नाही. आणि त्याच वाटेवरनं जायचा आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. आणि हेच आपण ठरवलं तर खऱ्या अर्थानं उपरा ते अनिल या प्रवासाला काही अर्थ निर्माण होईल. धन्यवाद.